नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या एकवीस जुलै वार आहे रविवार आणि उद्या आलेली आहे सर्वात मोठी गुरुपौर्णिमा. चातुर्मासातील पहिला मोठा सण म्हणजे गुरुपौर्णिमा. आषाढ पौर्णिमेची पौर्णिमा व्यासपौर्णिमा किंवा गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. आपल्या भारतीय परंपरामध्ये, संस्कृतीमध्ये गुरुपौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी गुरुबद्दलची कृतज्ञता व्यक्त केला जातो, हा तो दिवस आहे. या दिवशी दत्तगुरूचे पूजन, नामस्मरण, मंत्रजप करणे अत्यंत शुभदायी ठरले जाते. त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. प्रत्येक पौर्णिमेचा अनुभव आणि जी पौर्णिमा आहे त्याचं महत्त्व खूप वेगवेगळं असते. आणि या दिवशी श्री दत्त अवताराचा आणि श्री दत्तात्रय देवतेचा उद्भव, उगम आणि प्रवास अद्भुत आहे. श्री दत्तात्रय अवतार हा उत्पत्ती, स्थिती आणि लय या तिन्ही स्थितीचा निर्दर्शक आहे. निर्गुण आणि निराकार अशा ब्रह्मतत्वांची अनुभूती जो करून देत असतो तो गुरु. गुरु म्हणजे केवळ शिक्षक नव्हे, गुरु म्हणजे केवळ शिकवणारा नव्हे, ज्याला आपल्या शिष्याबद्दल ममता वाटत असते, ममत्व वाटत असते आणि आपल्यापाशी असलेलं दुःख, संकट, विघ्न हे दूर करणारे, त्याला आपल्यापाशी असलेले ज्ञानसमृद्धी शिष्यपर्यंत पोहोचवावी अशी ज्याला तळमळ असते, शिष्याने आपल्याही पुढे जावे अशी इच्छा जो मनामध्ये बाळगत असतो तो सगळ्यात गुरु मोठा म्हटला जातो. म्हणून आपल्याला उद्या आषाढी पौर्णिमेच्या दिवशी, गुरुपौर्णिमेच्या दिवशी आईने मुलांवरून अशी एक वस्तू उतरून टाकायची आहे. ही एक वस्तू उतरून टाकल्यामुळे मुलाला लागलेले दोष, वाईट संकट, दुःख, विघ्न आणि नकारात्मक दोष किंवा शिक्षणामध्ये प्रगती होत असते. म्हणून तुम्हाला अत्यंत प्रभावशाली हा एक उपाय करायचा आहे. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. तर पहा, व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर पहा, ही जी गुरुपौर्णिमा आहे ही गुरु आणि शिष्य यामधील कृतज्ञता व्यक्त करणारा अत्यंत शुभ दिवस आहे. गुरुप्रती ऋणनिर्देश करण्याचा देखील हा दिवस साजरा केला जातो. आयुष्याच्या विविध टप्प्यावर गुरु आपल्याला मार्गदर्शन करतात आणि आपल्या आयुष्यात सुयोग्य आकार देतात. म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपले स्वामी श्री स्वामी समर्थ महाराजांना ब्रह्मांड नायक म्हटले गेलेले आहेत. जर तुम्हाला गुरु करायचा असेल तर आवर्जून श्री स्वामी समर्थ महाराजांना गुरु करावा. आपल्या जीवनामध्ये संकट विघ्न भरपूर येत असतात, ते संकट विघ्न दूर व्हावे. आपल्या जीवनामध्ये मुलाची किंवा घराची, पतीची जी प्रगती आहे ती भरभरून होण्याकरिता आपल्याला अत्यंत शुभ दिवस आहे. आणि या शुभ दिवशी जर तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांना गुरु मानत असाल तर तुमच्या जीवनामध्ये कधीही तुमची जी यशप्राप्ती आहे ती खुंटत नाही, ती नेहमी पुढे जाते. त्यामध्ये ऐश्वर्य, धन संपत्ती यामध्ये वाढ होत असते. म्हणून तुम्ही आवर्जून या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करा. तर पहा, हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे, कारण पहा मुलाचा उतारा काढत असताना हा संध्याकाळच्या वेळी काढत असता सहाच्या नंतर, आणि पहा हा उतार काढत असताना जी सहाच्या नंतरची वेळ आहे, जसे की सहा ते बारा वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला वस्तू घ्यायच्या आहेत. पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला वस्तू लागणार आहेत ते म्हणजे सर्वात महत्त्वाची वस्तू जे काळे मिरे आहे. तर इथे तुम्हाला पाच काळे मिरे घ्यायचे आहेत. त्याचबरोबर जी मोहरी आहे, पिवळ्या रंगाची मोहरी, तर चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. आणि त्यानंतर पाच आपल्याला लाल मिरच्या इथे घ्यायच्या आहेत. आणि ह्या तीन ज्या वस्तू आहेत त्या त्या तुमच्या मुलाच्या अंगावरून सात वेळा उतरून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे. आसनवर आपल्या मुलाला बसवायचं आहे. दक्षिण दिशेला तोंड येणार नाही, पूर्व किंवा पश्चिम दिशेला तोंड येईल अशा पद्धतीने आपल्याला मुलाला आसनवर बसवायचं आहे. त्यानंतर ह्या ज्या वस्तू घेतलेल्या आहेत डोक्यापासून तर पायापर्यंत सात वेळा उतरून घ्यायचा आहे आणि आपल्याला डस्टबिनमध्ये फेकायचं आहे. तर पहा, तुमच्याकडे जर मुले मुली दोन किंवा तीन असेल तर ही जी वस्तू आहे तर ही वेगवेगळी वस्तू तुम्हाला घ्यायची आहे, कारण एकच वस्तू मुलाच्या अंगावरून एकच वेळा उतरवायची आहे, त्यामुळे दुसरी वस्तू दुसऱ्या मुलाहून उतरून घ्यायची आहे. आणि त्यानंतर डस्टबिनमध्ये टाकू शकता किंवा ज्या रस्त्यामध्ये चौरस्ता आहे त्या रस्त्यामध्ये तुम्ही फेकू शकता. अशा पद्धतीने जर मुलाची नजर तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी काढली, मुलाला लागलेली कितीही प्रकरणी पितृदोष असेल, नजरबाधा असेल किंवा एखाद्या व्यक्ती घरामध्ये आल्यानंतर त्याची व्यक्तीची जी नजर आहे ती लागत असते, त्यामुळे मुलाचा असा एक उतारा नक्की काढून पहा. तुमच्या मुलाची भरभरून प्रगती होते, शिक्षणात प्रगती होते आणि त्याला नोकरीमध्ये यशप्राप्ती मिळत असते. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.